कृष्णात रंगला भक्तिमय संगीत सोहळा, स्वर्गीय जयमाला भोसले यांच्या जयंतीनिमित्त आयोजन. कृष्णा परिवाराच्या आधारस्तंभ स्वर्गीय जयमाला जयवंतराव भोसले आईसाहेब यांच्या त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त आयोजित भक्तिमय संगीत सोहळा अत्यंत उत्साहात आणि भावपूर्ण वातावरणात संपन्न झाला. कराड येथील कृष्णा विश्वविद्यापीठाच्या सभागृहात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कृष्णा विश्वविद्यापीठाचे कुलपती डॉक्टर सुरेश भोसले व माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून आणि आईसाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी सौ सुवर्णादेवी देशमुख, ज्येष्ठ नेते मदनराव मोहिते, सौ रंजना मोहिते, सौ उत्तरा भोसले, पृथ्वीराज भोसले, सौ वसुंधरा भोसले, विनायक भोसले, माजी आमदार आनंदराव पाटील, तिलोत्तमा मोहिते, सुदन मोहिते, हर्षदा मोहिते, डॉक्टर प्रियदर्शिनी पाटील, कृष्णा कारखान्याचे व्हाईस चेअरमन जगदीश जगताप, कराडच्या माजी नगराध्यक्ष शारदाताई जाधव, सौ रोहिणी शिंदे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. या मान्यवरांनी आईसाहेबांच्या सामाजिक, कौटुंबिक आणि संस्कारक्षम योगदानाचा गौरव करत त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. दरम्यान आईसाहेबांच्या स्मृतींना उजाळा देत सादर करण्यात आलेला अभंगरंग कार्यक्रमात सुप्रसिद्ध गायिका भाग्यश्री देशपांडे आणि ख्यातनाम गायक महेश केंठे यांनी सादर केलेल्या भक्तिगीतांनी उपस्थित रसिकांना मंत्रमुग्ध केले. विठ्ठल भक्ती, संत परंपरा आणि अभंगाच्या माध्यमातून साकारलेली ही मैफल भक्ती, श्रद्धा आणि संस्कारांनी ओतप्रोत भरलेली होती. सभागृहात उपस्थित प्रत्येक श्रोता अभंगाच्या सुरांमध्ये तल्लीन झाल्याचे चित्र दिसून आले. कार्यक्रमाला कृष्णा समूहातील विविध संस्थांचे संचालक, अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस के क्राईम न्यूजसाठी संतोष कदम, कराड.